नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो. आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला विचारायला लागला की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, याच्या मार्च महिन्यात देशातील सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता जास्तीत जास्त किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा इथं विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारा बाजारभाव हा $10.50 प्रति बुशेलच्या खाली.
मार्च महिन्यापासून जागतिक बाजारात सुरुवातीला ब्राझील व 2-3 आठवड्यानंतर अर्जेंटिनामधून मोठ्या प्रमाणात आवक ही सोयाबीनची सुरू होताना दिसेल. हा जो आवकेचा दबाव असणार आहे या दबावामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आणखीन कमी होताना दिसेल. बाजारभाव पातळी जी असणार आहे ती आपल्याला या ठिकाणी मार्च महिन्याच्या अखेरीपर्यंत जर $10 प्रतिबुशेलच्या खाली येताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. याचा अर्थ लक्षात घ्या की मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजार हा दबावात राहणार. मग मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजार जर दबावात राहणार असेल तर याचा देशातील बाजारावरती परिणाम होणार, कारण ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे आणि याच्यामुळे देशातील बाजारभाव पातळीसुद्धा दबावात राहणार. शिवाय हमी भावाची खरेदी जेव्हापासून देशात बंद झाली आहे तेव्हापासून खुल्या बाजारात हळूहळू सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढायला लागली. याच्यामुळे सद्यस्थितीत जो बाजारभाव 3700 ते 4000च्या दरम्यान आहे तो 3600 ते 3900च्या दरम्यान राहू शकतो. आणि मार्च महिन्यात मग जास्तीत जास्त किती बरं वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं उत्तर आहे की मार्च महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही जास्तीत जास्त 3900 ते 4000पर्यंत जाऊ शकते, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार करत असाल तर एवढा सल्ला देतो की भविष्य अंधकारमय आहे, भविष्य खूप उज्ज्वल नाही. याच्यामुळं आपण 3900 अथवा 4000चा बाजारभाव मिळाला की तात्काळ विक्री करून टाका आणि ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा लाभ इथं मिळू शकेल. तर भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video हा आपणास आवडलाच असेल यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.